नमस्कार. आज आपण एका महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत. जमिनीच्या मालकी हक्कांशी संबंधित आहे हा विषय, म्हणजे कुळ कायदा आणि जमिनीची वर्गवारी. आपल्याकडे काही माहिती आहे कुळ कायदा आणि वर्गवारी रूपांतरण याबद्दल?
हो, नमस्कार.
तर आपला उद्देश आहे हे समजून घेणं की हा कुळ कायदा काय आहे, जमिनीचे वर्ग एक आणि वर्ग दोन यात नेमका फरक काय, आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे वर्ग दोनची जमीन वर्ग एक मध्ये कशी रूपांतरित करायची, काय प्रक्रिया आहे. चला सुरुवात करूया.
नक्कीच. हा जमिनीच्या मालकी हक्कांशी संबंधित विषय आहे ना, तो थोडासा किचकट वाटू शकतो खरं तर, पण खूप महत्वाचा आहे, विशेषतः शेतकऱ्यांसाठी आणि ज्यांच्याकडे जमिनी आहेत त्यांच्यासाठी.
बरोबर. तर मग सुरुवातीला हा कुळ कायदा हा कशासाठी आणला गेला होता, याचा नेमका उद्देश काय?
हो, हा कायदा मुळात म्हणजे जे शेतकरी दुसऱ्यांची जमीन कसत होते, म्हणजे कूळ, त्यांना त्या जमिनीवर मालकी हक्क मिळावा यासाठी होता. कूळ म्हणजे अशी व्यक्ती जी दुसऱ्याच्या मालकीची जमीन समजा भाडेतत्वावर किंवा मग उत्पन्नात वाटा घेऊन कसत असेल. कायद्यानुसार असं होतं की काही ठराविक काळ गेला आणि अटी पूर्ण झाल्या की नोंदणीकृत कुळाला त्या जमिनीची मालकी मिळू शकत होती.
अच्छा, म्हणजे जो कसतोय त्यालाच जमिनीचा मालक बनवणारा कायदा. हे खरंच खूप मोठं पाऊल होतं म्हणायला हवं.
हो, नक्कीच. सामाजिकदृष्ट्या महत्वाचं होतं ते.
आता पुढचा मुद्दा. याच माहितीत जमिनीचे वर्ग एक आणि वर्ग दोन असे उल्लेख आहेत. काय फरक आहे नेमका या दोन वर्गांमध्ये?
हा फार महत्वाचा फरक आहे. सोप्या भाषेत सांगायचं तर वर्ग एक जमीन म्हणजे पूर्ण मालकी हक्काची जमीन. म्हणजे त्या जमिनीच्या मालकाला ती विकायला, गहाण ठेवायला किंवा वारसांना द्यायला पूर्ण स्वातंत्र्य असतं. त्यावर सरकारचं थेट बंधन नसतं.
ओके, फ्री होल्ड प्रॉपर्टी म्हणतात तसं काहीसं.
अगदी बरोबर. आणि वर्ग दोन जमीन जी आहे ती अटींसह मिळालेली जमीन असते. म्हणजे काय की या जमिनीवर मालकाला पूर्ण अधिकार नसतात. उदाहरणार्थ, याच कुळ कायद्याने मिळालेली जमीन असेल किंवा सरकारने वसाहतीसाठी दिलेली असेल किंवा कधीकधी सरकारी योजनेतून मिळालेली जमीन. ही जमीन विकायची असेल किंवा गहाण ठेवायची असेल तर आधी शासनाची परवानगी घ्यावी लागते. इथेच खरी मेख आहे.
अच्छा, म्हणजे वर्ग दोन जमिनीवर व्यवहार करायला सरकारी परवानगीची अट असते.
हो, कारण ती जमीन देतानाच काहीतरी उद्देश असतो सरकारचा. जसं की ती कसणाऱ्याच्याच हातात राहावी किंवा विशिष्ट कारणासाठीच वापरली जावी.
समजलं. मग आता सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न, जर कुळकायद्याने मिळालेली जमीन वर्ग दोन असेल तर तिला वर्ग एक मध्ये कसं रूपांतरित करायचं? काय करावं लागतं त्यासाठी?
हो, त्यासाठी एक निश्चित कायदेशीर प्रक्रिया आहे. पहिलं म्हणजे त्या जमीनधारकाला तहसीलदार किंवा उपविभागीय अधिकारी म्हणजे एस डी ओ ऑफिसमध्ये अर्ज करावा लागतो.
अर्ज करायचा. ठीक आहे.
हो. दुसरं म्हणजे काही अटी पूर्ण कराव्या लागतात.
यात साधारणपणे असं असतं की जमीन मिळाल्यापासून, म्हणजे कुळाच्या नावावर झाल्यापासून एक ठराविक काळ जावा लागतो. तो साधारणपणे पंधरा वर्ष किंवा काही ठिकाणी तीस वर्षांपर्यंत असू शकतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं, त्या जमिनीवर कोणताही कायदेशीर वाद नसावा. कोर्ट कचेरी नको.
म्हणजे मालकी स्पष्ट हवी आणि ठराविक काळ गेलेला हवा, बरोबर?
अगदी बरोबर. तिसरा म्हणजे शासनाने जमिनीच्या त्यावेळच्या बाजारमूल्याच्या आधारावर एक रूपांतरण शुल्क ठरवलेलं असतं. ती फी भरावी लागते सरकारी तिजोरीत.
अच्छा, म्हणजे कन्व्हर्जन फी भरावी लागते.
हो. आणि मग शेवटी सगळी कागदपत्र तपासून अटी पूर्ण झाल्या आहेत का हे पाहून एस डी ओ किंवा काही मोठ्या प्रकरणांमध्ये जिल्हाधिकारी म्हणजे कलेक्टर मंजुरी देतात आणि मग ती जमीन अधिकृतपणे वर्ग एक मध्ये रूपांतरित होते.
बरं, म्हणजे अर्ज, अटींची पूर्तता, शुल्क भरणं आणि मग सरकारी मंजुरी, यानंतर त्या जमिनीवर पूर्ण मालकी हक्क मिळतो.
हो, त्यानंतर ती जमीन विकायला किंवा गहाण ठेवायला कायदेशीर अडचण उरत नाही.
पण यात आणखी काही महत्त्वाच्या गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत का? काही विशेष अटी?
हो, नक्कीच. एक म्हणजे जसं मी म्हटलं, जमिनीवर कोणताही वाद किंवा बोजा नसावा. बोजा म्हणजे गहाण वगैरे काही ठेवलेलं नसावं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे अनेकदा अशी अपेक्षा असते की अर्जदार ती जमीन प्रत्यक्ष कसत असावा, म्हणजे केवळ नावावर असून चालत नाही.
खरंय. या सगळ्या प्रक्रियेकडे पाहिलं की लक्षात येतं की जमिनीच्या मालकी हक्कांबाबत स्पष्टता असणं किती महत्त्वाचं आहे.
अगदी. कायदेशीर प्रक्रिया आणि नियम माहीत असणं खूप गरजेचं आहे.
तर आज आपण काय काय पाहिलं? कुळकायदा काय आहे, जमिनीचे वर्ग एक आणि वर्ग दोन म्हणजे काय, त्यांच्यातला फरक आणि वर्ग दोन जमीन वर्ग एक मध्ये कशी रूपांतरित करायची याची प्रक्रिया, या सगळ्याचा एकूण अर्थ काय काढायचा आपल्या श्रोत्यांसाठी?
याचा सरळ अर्थ असा की जमिनीच्या मालकी हक्कांबाबत आपल्याला कायदेशीर बाबींची माहिती असायलाच हवी. ही जी रूपांतरणाची प्रक्रिया आहे ती जमिनीला कायदेशीरदृष्ट्या अधिक सुरक्षित बनवते आणि तिचे व्यवहार करायला सोपे करते. मालकाला पूर्ण स्वातंत्र्य मिळतं त्या जमिनीवर.
बरोबर.
आणि जाता जाता एक विचार नक्की करायला हवा असं मला वाटतं. आजच्या काळात जिथे जमिनीचे व्यवहार इतके वाढत आहेत, डेव्हलपमेंट होत आहे, तिथे आपल्या जमिनीच्या नोंदी व्यवस्थित अपडेटेड ठेवणं किती महत्वाचं आहे आणि आपल्या मालकी हक्कांबाबत आपण किती सजग राहायला हवं, नाही का? यावर विचार करायला हरकत नाही.
आणि हो, अशीच उपयुक्त माहिती मिळत राहावी यासाठी माणदेश एन्टरप्रायझेस यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा.